फक्त आपल्याला ह्या वाचन चळवळीला आज इंजिनियर गणेश पाटील साहेब यांनी वाढदिवसानिमित्त पुस्तक भेट दिली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. ते दरवर्षी त्यांच्या वाढदिवसाला वाचन चळवळीसाठी पुस्तक भेट देतात. तेव्हा वाचन चळवळ ही आपली संकल्पना काय आहे, तर इंडियन आर्मीची जी ग्रंथालय आहेत, सेंट्रल लायब्ररीज, त्या ठिकाणी इंग्रजी आणि हिंदी पुस्तकं आहेत, पण मराठी पुस्तकं नाहीत. म्हणून गेली चार पाच वर्ष आपण हा उपक्रम चालू केलेला आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की इंडियन आर्मी जसं युद्ध खेळते तसंच शांततेच्या काळामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल किंवा अनेक अडचणी असतील तरी त्या ठिकाणी आपलं लष्कर धावून जातं. आपल्या सगळ्यांना कॅप्टन विक्रम बात्रांची कथा माहीत असेल की ते लढाईला जाताना आईला सांगून गेले होते की मी एक तर तिरंगा फडकावून येईन किंवा तिरंग्यात गुंडाळून परत येईन. त्यांनी कारगिलच्या लढाईमध्ये दोन्ही वाक्य सिद्ध केली. आपल्या कॅप्टन विक्रम बात्रांच्या नावानं नवी दिल्लीमध्ये एका चौकाचं नामकरण देखील आहे. म्हणजे आपला तिरंगा जो आहे हा वाऱ्यावरती फडकत नाही, तर आपल्या सैनिकांच्या श्वासोच्छ्वासावरती फडकतो, हे सत्य आहे. आणि त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण सुरू केलेल्या ह्या चळवळीमुळे गेल्या चार पाच वर्षात इंडियन आर्मीच्या ग्रंथालयामध्ये जवळपास पंधरा लाख रुपये किमतीची पुस्तकं आपण पोचवू शकलो. माझी आपल्या ग्रुपच्या सर्व सदस्यांना अशी विनंती आहे, तुमचाही ज्यावेळेला वाढदिवस असेल, तुमच्याही घरामध्ये एखादं शुभकार्य असेल, त्यावेळेला आपण अनेक विधी आणि उत्सव करत असतो, त्यात जोडून या भारतीय लष्करातल्या जवानांना पुस्तकं देण्याची हे जे सामान्य माणसाची चळवळ आहे. आता वास्तविक आपण गणेश पाटलांनी पुस्तकं दिली म्हणून त्यांचे आभार मानले हा औपचारिक भाग आहे. दत्ता माने आणि गणेश पाटील हे चळवळीचे माझ्यापेक्षा जास्त नेटानं काम करणारे कार्यकर्ते आहेत. तेव्हा सगळ्यांनी ह्या स्तुत्य उपक्रमाचं अनुकरण करावं आणि भारतीय लष्कर आणि सर्वसामान्य माणसा यांच्यामध्ये सांधेजोड करणाऱ्या या उपक्रमाला सर्वांनी सक्रिय योगदान द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.